नमस्कार. अनिकेत, अनिकेत दादा, हॅलो, नमस्कार. नमस्कार सागर दादा. स्वप्नील ताई, स्वप्नील दादा नमस्कार. ताई आवाज येत? ओके स्वप्नील दादा. तानाजी दादा नमस्कार.
सोमनाथ दादा नमस्कार. नमस्कार तानाजी दादा. तानाजी दादा, स्वप्नील दादा, सागर दादा, अनिकेत दादा, सोमनाथ दादा नमस्कार. झालं का तुमचं जेवण सगळ्यांचं? लाईव्हला कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हाय ताई, काय करताय? काय नाही दादा, चला म्हटलं सगळे आपल्या दादा बहिणींजवळ गप्पा मारूया थोडा वेळ. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? जेवण झालं का? हो तानाजी दादा, झालं जेवण. आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. हाय नमस्कार. अक्षय नमस्कार. अक्षय दादा. अरविंद दादा नमस्कार. अरविंद दादा नमस्कार. अक्षय दादा नमस्कार. अरविंद दादा, अक्षय दादा, झालं का तुमचं जेवण? अक्षय दादा असं नका बोलू, छान दिसते वगैरे काय बरं का. भाऊ आहात तुम्ही सगळे, बहिणीसारखे बोला बरं का. आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करा. तर लाईव्हला लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलवर जा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सब करा. कुठून आहात? रत्नागिरीवरून आहे अक्षय दादा.
ओके. हाय दादा, नमस्कार. चेतन दादा, चेतन दादा नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. झालं का सगळ्यांचं जेवण? विकास दादा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. विकास दादा, विकास दादा, झालं का तुमचं जेवण? आणि कोणी लाईक केलं नसेल तर लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा. हो का? पाऊस आहे का? नाही अक्षय दादा, पाऊस मागाशी थोडासा लागून गेला. तिकडे आहे का पाऊस? आणि अक्षय दादा, मराठीमध्ये कमेंट करा. आपण मराठी माणसं आहोत तर मराठीमध्ये कमेंट करा बरं का. तुमचं हो विकास दादा, झालं जेवण? आमचं झालं. तर आपण सगळे मराठी आहोत तर मराठीमध्ये कमेंट करा बरं का. इंडियन डॉन मयुरीताई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. हो शांतीलाल दादा, नक्कीच. शांतीलाल दादा, तुमचं झालं का जेवण? झालं का जेवण? Good night. Okay, good night. Don't like done. Thank you Shantilal दादा, thank you, thank you. सर्वांनी लाईक केला असेल आतापर्यंत लाईक जास्त झाले असते. तर असो, प्रत्येकाची इच्छा. हो ताई, जेवण झाले माझं. हो का? कलप्पा दादा आपला आले. हॅलो ताई. हाय दादा, कलप्पा दादा नमस्कार. झालं का जेवण? तुम्ही जेवलात का ताई? हो दादा, झालं जेवण आमचं झालं. Like done. Thank you Kalappa दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आल्या आल्या लाईक डन आहे की नाही? दोन लाईक झाले. कलप्पा दादा, जेवण झालं का? कमेंट करा, कमेंट करा. हो का? जय शिवराय दादा, पाटील दादा, जय शिवराय.
नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार दादा. महेश दादा नमस्कार. तुमचं झालं का? हो कलाप्पा दादा, जेवण झालं आमचं झालं. तुमचे डोळे खूप छान आहेत. हो काय? मी लाईक केला आहे 2 नंबरला. हो का? लाईक करा लाईव्हला. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कुठे राहता तुम्ही ताई साहेब? मी राहते रत्नागिरीमध्ये. तुमच्या हातामध्ये काय आहे? काय नाही. मला कुठेतरी पाहिलं आहे असे वाटते होते. हो का? कुठे पाहिलंय? काय झालं हसायला?
नो ऐका तिथं सांग बरा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा पटपट. कोकणची कन्या आलात का? हाय, हॅलो, नमस्कार. माली रत्नागिरी ताई नमस्कार, नमस्कार. माऊली कोकणची कन्या नमस्कार. रत्नागिरीच्या ताईला नमस्कार. Okay okay. Like done. Thank you, thank you, thank you, thank you. 5 number like. Okay. Shri Gurudev Datta. Ganesh. मीनाक्षीताई नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे मीनाक्षीताई. झालं का तुमचं जेवण? हाय, लाईक डन. Thank you दादा. ऋषाली वृषाली, तुम्ही लेडीज लेडीज आहे का Vrushali? Like done, thank you दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का ताई? हो मीनाक्षी ताई, झालं. तुमचं झालं का ताई? जेवण झालं का? हो झालं. वृषाली ताई, गाव कोणतं ताई? गाव आहे माझं रत्नागिरी. माझे झाले हो का? तुषार, हॅलो हॅलो तुषार दादा, नमस्कार. हो ताई, हो का वृषाली ताई? अरे ताई, 5 नंबर लाईक माझा पण तोच नंबर झाला कसा काय? हो काय <laughs> माऊली दादा, बरं. Like done, thank you thank you thank you. आता पटपट लाईक करा बरं कोणी कोणी. कानातले अजिबात चांगले दिसत नाहीत. दादा, कानातले बघायला नका येऊ बरं का, आपली लाईव्ह चालू आहे. ओके, तर सगळ्या दादानी सगळ्या ताईंनी छान कमेंट करा. पर्सनल गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट घेऊ नका बरं का. मयुरी ताई, जेवण झाले का ताई? जेवण झाले का ताई? तू खूप सुंदर दिसत आहे ताई. हो का? टॉपी छान दिसते आहे कानातले. हो का? लाईक करा पटपट पटपट आणि कमेंट करा पटपट पटपट, नाही तर मग मला लाईव्ह बंद करावी लागेल कमेंट येत नसेल तर, बरं का. अनिल, हाय दादा. अनिल दादा, गोलू खरंच कानातले अजिबात चांगले. हो का गोलू? गोदू, ओके. ते असू द्या, आम्ही कुणाला दिसण्यासाठी चांगलं मी दुसरं कुणाला आवडतात म्हणून घातले नाही आहे बरं का. माझ्यासाठी मला मला आवडतात, मी घातले. पाऊस आहे का ताई? तर नाही हो, मगाशी वातावरण झालेलं पावसाचं, पाऊस नाही आला इकडे. तिकडे झाला ना मीनाक्षी ताई? ताई, पिल्लू काय करते? कोकणची कन्या ताई, आरोही ताई, पिल्लू झोपली. तुमचं जेवण झालं का आरोही ताई? छान दिसते रे गणेश दादा.
खूप पाऊस झाला हो का? वारा, इकडे वारा होता जास्त, पाऊस नव्हता. ताई, मी काल लाईव्ह घेतली होती सकाळी. अगं वडापावच्या तिथे होती मी. हो का? बरं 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 बरं. फोन करायचं होतं की पळत पळत आले असते ना मी वडापावच्या इथं. राधिका ताई, पळत पळत आले असते, पळत पळत. हां हां, आरोही ताई, राधिका ताई तोंडाला आरोही ताई. जीवा हाय, नमस्कार. कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओच्या खाली कमेंट करा बरं का. नंतर भेटू आपण. ओके, तुम्ही या ना आरोही ताई माझ्या बड्डेला 19 तारखेला भेटून तरी जा मला. अगं मम्मीला बघायला चालले होते हॉस्पिटलला रडायला कराडला सतीवरून गेले. हो का? बरं बरं. सौंदर्याची छान, रत्नागिरीची शान, पतिव्रताचा मान आमची ताई. जय महाराष्ट्र, जय शिवराय. माऊली दादा धन्यवाद धन्यवाद, खूप छान बरं का. अप्रतिम अप्रतिम ताई, बघा एखादी मुलगी. हो का? बरं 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 बरं. या आपण भाऊ बहिणी घेऊ, भाऊ आणि बहीण घेऊ आपण दोघांनी शोधूया <laughs> बरं का. रोहिदास दादा या, आपण बघूया. नमस्कार. प्रिया प्रिया प्रियाताई, प्रियाताई, तुम्ही प्रियाताई आहात की दादा आहात सांगा. कासवाची अंगठी चुकीचे बोटात आपण घातली आहात. हो काय? बरं बरं. नमस्कार दादा, गाव कोणतं?
ताई वगैरे. हाय दादा, नमस्कार. गाव कोणतं ताई आहे? ताई, गाव आहे माझं रत्नागिरी. सबस्क्राईब सबस्क्राईब. ओके दादा, thank you. Ganesh दादा, कासाची अंगठी चुकीची ऑर्डर आहे. ओके ताई, नक्की येईल वेळ भेटला तर. ओके दादा. ताई, आरोही ताई या. हो का? तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. त्यांना बघून झालो की सांग, मग आम्ही पण येऊ. काय म्हणताय माऊली दादा? अहमदनगरमध्ये राहतो मी. ओके दादा, हो का? प्रिया, कुठून आहात तुम्ही? रत्नागिरीवरून. जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. जय अक्षय, नमस्कार अक्षय दादा. झोप मग आता. हो प्रियाताई, बरं झोपा, तुम्हाला झोप आली असेल तर. तुम्हाला नाही म्हटलं मी नका झोपू म्हणून, झोपा तुम्हाला झोप आले तर बरं का. ताई मला पण फॉलो करा मला. हो दादा नक्की. तुम्ही काय करा, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला ॲड करते बरं का. कुणाकुणाला हे करायचे असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला सब करते, ॲड करते, रिटर्न करते परत. ओके, आपण एकामेकाला सपोर्टच करायचा आहे सगळ्यांनी बरं का. छान छान कमेंट करून एकामेकाला सपोर्ट करायचा आहे, पुढे जायचं आहे आपल्या सगळ्यांना, कुणालाही मागे राहायचं नाही आहे. तर लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा, व्हिडिओ चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कमेंट करा, नाहीतर मला लाईव्ह बंद करायला कमेंट येत नाही आहे तुमच्या. तर कमेंट करा पटपट पटपट.
मस्करी केली मुली बघायला गो ताई, असं बोलायचं होतं. हो का? बरोबर माऊली दादा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांनी. हाय दादा, नमस्कार. आपण पण कुठून आहात सांगितलं तर खूप बरं होईल बरं का. जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे आपला. सगळ्या ताई दादाने कमेंट करा. काही माझा पण चॅनल आहे, माऊली ॲटो जाधव या नावाने चॅनल आहे. ओके माऊली दादा, तुम्ही पण ॲड करा, तुम्ही पण व्हिडिओच्या खाली कमेंट करा बरं का. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला ॲड करते. ओके, रिटर्न करते माऊली दादा, टेन्शन घेऊ नका. तर कमेंट करा, नाही तर मी बंद करते बरं का मग आता. दादा व्हिडिओच्या ओके दादा, आपण एका सपोर्ट करायचा आहे, सगळ्यांनी कमेंट करायचे आहे, सगळ्यांनी पुढे जायचं आहे, कुणी मागे राहायचं. सगळ्यांनी छान कमेंट करा, सगळ्यांनी चांगले विचार ठेवा.